आज मी मस्त असा भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहे. त्यासाठी मी इथं हे अडीचशे ग्रॅम भडंग घेतलेत, ते चांगले चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत मी. त्याच्यासाठी आता दुसरं काही साहित्य घेतले तर भडंग मुरमुरे मी अडीचशे ग्रॅम घेतलेत, त्यामुळे हे पोहे आपले दररोज जे आपण कांदा पोहे करतो ते पोहे घेतलेत मी अडीचशे ग्रॅम. आणि हे मका पोहे घेतलेत मी शंभर ग्रॅम, शेंगदाणे घेतलेत मी शंभर ग्रॅम, आणि ही आपली फुटाण्याची डाळ तीही शंभर ग्रॅम घेतली. खोबऱ्याचे काप मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मका पोहे सुद्धा तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका, आवडत नसेल तरी स्किप करा. आपल्याला आता हे सगळे साहित्य अगोदर भाजून घ्यायचे. भडंग मुरमुरे आपल्याला मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला एका भांड्यामध्ये भाजून घ्यायचे. आता हे मुरमुरे भाजायला आपल्याला अशी मोठी कढई घ्यायची किंवा मग थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं, ते फक्त जाड बुडाचं असलं पाहिजे. आता याला आपल्याला हे निम्मे निम्मे करून भाजायचे. मुरमुरे अगोदर भाजले की चिवडा एकदम पार महिनाभर जरी राहिला तरी कुरकुरीत राहतो. अगोदर गॅस मोठा करायचा आणि नंतर मंद गॅसवरती आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. मुरमुरे भाजेपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचे, नाहीतर खाली तळाला चिकटते. आता हे मुरमुरे आपले भाजून झालेत, असं पीठ झालं पाहिजे त्याचं. आता आपल्याला हे काढून घ्यायचे. आता हे मुरमुरे भाजून झालेत मस्त कुरकुरीत. आता आपल्याला पोहे तळून घ्यायचे. अगोदर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे. आता हे शेंगदाणे तळून झालेत, आपण मुरमुरे भाजले त्या मुरमुऱ्यामध्ये हे टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले, आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झाले, आता आपली ही डाळ भाजून घ्यायची आपल्याला. डाळ ही छान तळून झाली, आपले खोबरं तळून झालं, डाळ तळून झाली. आता आपल्याला मका पोहे तळून घ्यायचे थोडे थोडे करून. हे सगळं साहित्य आपल्याला तळून आपण जे मुरमुरे भाजून टाकले त्या गमेल्यामध्ये टाकून घ्यायचे. सगळं तळून झाले, आता आपल्याला फक्त हे पोहे तळायचे राहिलेत. आता पोहे तळून घ्यायचे. पोहे असे चाळणीमध्ये काढायचे आणि खाली ताट ठेवायचं, म्हणजे काय होतं आपोआप तेल खाली निथळून जातं.
आता हे सर्व साहित्य आपलं तळून झाले. आता हे मिक्स करायचं. हे पोहेही आपले तळून झालेत, हे पण यात मिक्स करून घ्यायचे. चाळणीमध्ये पोहे ठेवल्यामुळे इतकं तेल खाली आलं त्याचं निथळून निघाले. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपले एकत्र करून झाले. आता याला आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची. आता आपल्याला चिवड्याला फोडणी तयार करून घ्यायची. त्यासाठी मी इथं कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतली, आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या, लसूण, एक चमचा जिरे घेतलेत, दोन चमचे मीठ घेतले आणि हळद घेतली मोठा एक चमचा, आणि हा सुहानाचा चिवडा मसाला घेतलाय. तर ते पन्नास ग्रॅमचं हे पॅकेट होतं, त्यातलं मी अर्ध पॅकेट घेतलेलं आहे. अगोदर मिरच्या, लसूण, जिरे, मीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं. हिरवी मिरची तुम्ही तुकडे करून सुद्धा घालू शकता, तुम्हाला तशी आवडत असेल तर. हे एकदम बारीक वाटून घ्यायचे. पहा, एकदम बारीक वाटून झालेले. मिरची आणि लसूण यात शिल्लक राहिला नाही पाहिजे, असं एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता अगोदर आपल्याला हा कढीपत्ता तळून घ्यायचा. आता आपण अगोदर सगळं साहित्य तळलेलंच तेल शिल्लक आहे, आता त्यामध्येच आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळून झालाय, आता हा काढून घ्यायचा आणि आपलं चिवड्याच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. हा मस्त कडक असा तळलेला आहे. आता आपल्याला कोथिंबीर तळून घ्यायची. आता ही कोथिंबीर छान तळून झाली. आता आपल्याला आपण जी हिरवी मिरची आणि लसूण वाटलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकायचं. हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय, म्हणजे त्याचा तिखटपणा कमी होतो आणि कच्ची राहिली नाही पाहिजे मिरची, त्यामुळे आपल्याला हे भरपूर परतून घ्यायचं. मी साधारणतः इथं दोन पळी तेल घेतलेले, आपलं भाजीची पळी असते मोठी ती. आता हे चांगलं भाजलेलं आहे आपलं, कडे लाल लाल व्हायला लागले. आता आपल्याला हळद आणि चिवडा मसाला टाकून घ्यायचा. थोडं मिक्स झालं की गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ असंच आपल्याला हे हलवत राहायचं, कारण मसाले मग तेल गरम असतं त्यामुळे मसाला करपत नाही. एक दोन मिनिट असंच हलवत राहायचं. आता हे थोडंसं थंड झालं की आपल्याला चिवड्यावरती टाकायचं आणि सगळ्यात मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊ.
हे असं आपल्याला सगळं मिक्स करायचं. हा मसाला सगळा आपण त्यात काढ ओतून घेतलाय आणि असं हे चिवडा आपल्याला याला पुसून घ्यायचा व्यवस्थित. थोडं थंड झाले, आता हे हाताने मिक्स करायचं. आता आपल्याला यामध्ये शेव बारीक करून टाकायची. तर शेव करताना नेहमी काय करायचं, अगोदर पाण्यामध्ये मिरची पावडर, हिंग, हळद, मीठ, थोडंसं तेल हे अगोदर पाण्यात उकळून घ्यायचं आणि ते पाणी थंड झाल्यानंतर मग शेव करायची. मस्त कुरकुरीत शेव होते. त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक खाली देईन, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचे शेव मस्त त्यामध्ये. मस्त आपला भडंगचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा, महिनाभर तरी हा चिवडा कुरकुरीत राहतो. शिवाय वयस्कर माणसांना सुद्धा चावायला अगदी सोपा.